भाऊ, आपलं नाव काय?
मी नितीन सिंगतवार.
या मंदिर संदर्भात काय सांगू शकाल?
वैराग्यमूर्ती श्री संत देवीदास महाराज हे बालपणापासून संत प्रवृत्तीमध्ये होते आणि काही कारणामुळे लहानपणीच ते धुलाईच्या जंगलात निघून गेले होते.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 म्हणजेच आपली बातमी.
जवळपास 24
निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी Yavatmal जिल्ह्यातील darwha तालुक्यातील बोदेगाववरून 5 किलोमीटरवर अंतरावर असलेल्या करजगाव येथे नागपंचमी निमित्त दरवर्षी चंदनशेष महाराज यांची यात्रा भरत असते. याही वर्षी नागपंचमीला यात्रा भरली असून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती. पंचक्रोशीतील बोदेगाव, रामगाव, वरुड, धामणगाव, तेलगव्हाण, कोहळा व जवळपासच्या गावातील भाविक येथे दर्शनाकरता आले होते. तसेच दूरदूरून भाविकही दर्शनाकरता आले होते. संत देवीदास महाराज ट्रस्टच्या वतीने व गावकरी यांच्या वतीने आलेल्या भाविकांचे स्वागत करण्यात आले होते व चांगल्या प्रकाराची त्यांची व्यवस्थाही करण्यात आली. तसेच भजन, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. त्याचप्रमाणे करजगावमध्ये संत देवीदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रमही या ठिकाणी होत असतात. विशेष म्हणजे करजगावमध्ये नागपंचमीला यात्रा केव्हापासून सुरू झाली व चंदनशेष महाराज कोण होते, त्यांचे पुजारी कोण होते, याबद्दल आमच्या परिवर्तन न्यूज 24च्या टीमने काही ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा केली व यातून आम्हाला सत्य काय आहे ते कळले. आत्ताच्या पिढीला हे गोष्ट माहीत असणे खूपच गरजेचे आहे. सन 1952 मध्ये करजगावमध्ये कॉलेरा नावाच्या साथीच्या रोगाने थैमान घातले होते. यावेळी येथील लोक देवाला प्रार्थना करीत होते. याच वेळी चंदनशेष महाराज प्रगट झाले व चमत्कार झाला व तिथे सर्व गावकरी मिळून चंदनशेष महाराज यांची मंदिराची उभारणी केली. तेव्हापासून येथे नागपंचमीची यात्रा भरते असे येथील काही ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा केल्यानंतर कळले. ही बातमी कव्हर करण्यासाठी आमचे परिवर्तन न्यूज 24चे darwha तालुका प्रतिनिधी रामधन जाधव, बोदेगाव सर्कल प्रतिनिधी हरिचंद चव्हाण तसेच आमचे सहसंपादक शेषराव चव्हाण हेही करजगावमध्ये येऊन त्यांनी चंदनशेष महाराज व संत देवीदास महाराज यांचे दर्शन घेतले. येथील नागरिकांशी चर्चा केली. यावेळी नितीन चिंगतवार, उमाकांत हिरवे, धनलाल चव्हाण, पूर्णाजी राठोड, बळीराम हिरवे, कमलकिशोर ठाकरे, उत्तम महाराज, ताराचंद चव्हाण, सुनील शर्मा, खुशाल हिरवे, अंबादास चिबडे, व news मीडियाचे बंडू धवने व शेषराव चव्हाण हे प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच गावकरी व भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी यांनी कळवले. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा परिवर्तन न्यूज 24. धन्यवाद.
आम्ही परिवर्तन न्यूज 24 या माध्यमातून आज करजगाव येथे आलेलो आहोत आणि करजगाव या नगरीमध्ये आज चंदनशेष महाराज यांच्या आज नागपंचमीनिमित्त जे चंदनशेष महाराजाची स्थापना झाली त्याबद्दल आपण या करजगावच्या नगरीमध्ये केव्हा आले चंदनशेष महाराज याची माहिती आपण याच गावाचे एक ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध श्रीचंदजी चव्हाण काका यांच्याकडून आपण माहिती घेत आहोत. तर नमस्कार काकाजी, मला सांगा आपल्या गावामध्ये जे चंदनशेष महाराज यांची स्थापना कधी झाली आणि चंदनशेष महाराज केव्हापासून आले आपल्या गावामध्ये?
52मध्ये. 52. 1952.
1952मध्ये आले. म्हणजे नेमके 1952मध्ये कसे काय आले?
ते झाडावर होते बसून.
हां हां.
झाडावर काही दिवस बसून होते, लोक पाहायला गेले. एका जागेवर मला वाटते 15-20 होते, त्याच्या म्हणजे बसूनच होता. म्हणजे काय आहे बुवा म्हणून त्याच्यात विचारपूस केल्याच्या नंतर मग हे धावना झाली. म्हणजे लोक येणं झालं, म्हणजे जत्रा भरायला लागली.
म्हणजे शोध कसा काय घेतला, म्हणजे काय झालं होतं गावामध्ये नेमकं?
कालेरा तो भक्कमच कालेरा मोठं होता तो.
हां हां हां.
कालेरा झाले कतरा लोक मरायचे.
हां हां हां.
वमायपछि त्याच्यातली हे गोष्ट उद्दी काय लग्न झालं पण काहीच नवल विषय करे.
1952मध्ये कॉलरा आला गावामध्ये. मग कुणी सांगितलं की ते चंदनशेष महाराज इथं आलेले आहे म्हणून?
चिपड्यात कोकण.
हा, काय नाव?
नारायण धुंदाजी चिपडे.
नारायण धुंदाजी चिपडे त्यांनी सांगितलं इथे चंदनशेष महाराज इथे आलेले आहेत.
त्याच्या वरी आगत कोणतरी ते त्याच्या अगोदर कोणीतरी पाहिलं नाही.
हां हां हां.
म्हणजे त्याने नंतर सांगितलं हे असं काय आहे बा होऊन राहिलं ते. मग धावना झाली तिथं, लोक जमा झाले, म्हणजे रोज दिसे तिथं बसूनच.
मग तिथून त्यांचा तिथे मग स्थापना झाली आहे. मग मंदिर वगैरे कोणी बांधलं मग तिथं?
मंदिर सार्वजनिक बांधलेलं आहे नाही का? अच्छा, म्हणजे आपल्या गावामध्ये जे आता ही तुमच्या मागं जे मोठा वाडा दिसत आहे हा शेटजीचा वाडा होता नाही का?
हा.
हा शेटजीचा वाडा होता आणि त्यावेळेस मग तिथे एक भेंगरीचं सुद्धा झाड आहे. तर मग या शेटजी आणि सगळ्या गावकरी मिळून हे मंदिर बांधलं, त्याची स्थापना झाली नाही का?
हा.
अच्छा अच्छा. हां, तर मग या नागपंचमीच्या या निमित्ताने मग दरवर्षी इथे यात्रा भरायला सुरुवात झाली.
पंचमी आली म्हणजे यात्रा चालू केली त्यांनी.
अच्छा, यात्रा सुरू केली. म्हणजे यांचे मग ते भक्त कोण होते त्यांचे मग?
भक्त म्हणजे नारायण धुंदाजी चिपळे.
नारायण धुंदाजी चिपळे. मग ते पूजा करायचे रोज?
हा, ते करा तिथेच जात जाय करा.
अच्छा अच्छा. मग त्या त्या निमित्तानं मग गावामध्ये काही बाऱ्या वगैरे होत होत्या असं काही ऐकलेलं आहे?
बाऱ्या चालली ना मग.
हां हां हां.
पंचमीले कोण 15 दिवसाने, 15 दिवस आधी चाले.
अच्छा.
गावातले लोक होते म्हणून ते 15 दिवस आधी चाले.
हां हां. अच्छा. हां.
आता कोणीच नाही ते बोलणार, तर बंदच आहे.
हां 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 हां. छान माहिती मिळाली, धन्यवाद काकाजी.
बारी बोला तो वो असो जत्रा वाढती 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 गेली. जना पछ लोक धावना खूप करेला. तो पेलो दर्शक हो काही हो शेठजी आपल्या तेरो अंगावर जान कोणी येते ती
हां हां. शेटजी, महादेव शेटजी. हां.
की वो ले जान मेल दिने की जान भेटी ती कोणी.
असो.
हा.
अरे वा.
तो असो होतो अनुभव होतो.
हा, बरोबर सनी वतेरो अनुभव असो र.
तो पेलो जान है की शेठजी. जान है की जना पछ जसे भाव कमी हो.
कमी आहे हो.
वो ती पछ दुसऱ्या वर्षानं आपण घरे तार काकी उई वारगी.
हा हा हा. हा.
हानू करतो करतो पछ पण आब खूप वर हायवे लाग.
हा, आजीवर धावना वेला.
जना देवीदास महाराज वो तयार जना पछ होत खूप आनंदीची रही आप. आप म्हणजे दने दन जास्त वाढलो.
खूप छान करून.
हा तो.
परिचय दीजिए.
सर, मेरा परिचय है सोनी महाराज.
हाँ.
मुक्काम रामजीपुरा मोटा, तहसील भैंसदेही, जिला बैतूल, मध्य प्रदेश.
आप यहाँ भजन के लिए आए?
जी.
देवीदास महाराज मंदिर में आप कब से भजन कर रहे हैं अभी?
पिछले साल से सर.
पिछले साल से?
जी.
अच्छा, तो आप रात को आपका भजन था?
हाँ, भजन रात को.
अभी सुबह से भजन कर रहे हैं?
जी.
जी. ये पार्टी आपकी है?
जी हाँ, हमारी पार्टी का नाम सर संत कृपा मंडल.
सत्संग कृपा मंडल.
संत कृपा मंडल.
संत कृपा मंडल, ओके.
करजगाव, तालुका darwha, जिल्हा Yavatmal. करजगावमध्ये भगवान वैराग्यमूर्ती देवीदास माऊलीचं एक मोठं प्रस्थ आहे, मंदिर आहे. बाजूला चंदनशेष महाराजाचं मंदिर आहे. या मंदिरासंदर्भात जाणून घेण्याकरिता आपण या ट्रस्टीचे काही लोक आहेत आपल्यासोबत. मंदिरात आहे मी, बाजूला बाबाजी बसून आहेत. काही करजगावचे आहे, काही बाहेरगावहून आलेले लोक आहे, काही ट्रस्टीत Yavatmal, पुऱ्या महाराष्ट्रातून या ट्रस्टीत लोक काम करतात. या मंदिरच्या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मी जातो सन्माननीय भाऊकडं, ट्रस्टीचे जे आयोजन करतात माऊलीच्या पुण्यतिथी संदर्भात भजन, पूजन, कीर्तन, अख्ख्या महाराष्ट्रातून असे नामांकित कीर्तनकार या करजगावमधून गेलेले आहे. मी स्वतः जवळून पाहिलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया या मंदिर संदर्भात. भाऊ, आपलं नाव काय?
मी नितीन सिंगतवार.
या मंदिर संदर्भात काय सांगू शकाल?
वैराग्यमूर्ती श्री संत देवीदास महाराज हे बालपणापासून संत प्रवृत्तीमध्ये होते आणि काही कारणामुळे लहानपणीच ते भुलाईच्या जंगलात निघून गेले होते.
अच्छा.
जवळपास 24 वर्ष ते जंगलातच राहिले.
अच्छा.
आणि तिथून ते भुलाई गावामध्ये प्रकट झाले.
अच्छा.
तिथं मग लोकांना त्यांचे चमत्कार, बरेच चमत्कार लोकांना तिथं माहिती पडले, मिळाले. सगळ्यात पहिला चमत्कार एक बबनराव गोरले करून परिवार आहे भुलाईमध्ये, त्यांच्या आईला घडलं. त्यांचा कान हा खूप दुखत होता.
अच्छा.
महाराजनं त्यांना संध्याकाळी नेहमी ते भुलाईला येत असते जंगलातून, तर त्यांना म्हटलं का कान खूप दुखत आहे मला, तर त्यांनी फुकलं आणि ते कान त्यांचं बरं झालं आणि त्यांना ऐकायला येणं चालू झालं.
अच्छा.
तिथून मग बरेच चमत्कार महाराज तिथं दाखवलेले आहे.
एक दिवसची घटना अशी आहे का खूप जोरदार पाऊस होता आणि महाराज संध्याकाळी भुलाईला प्रकट आले तर लोकांना सांगितलं का महाराज एवढा पावसात तुम्ही जंगलात कशाला जाता, का बरं जाता? नाही मला जाच लागते म्हणे. मला काय काम आहे? तर आमची मिटिंग असते म्हणे. कायची मिटिंग असते, कोण येते म्हणे मिटिंगमध्ये? तर गजानन महाराज, गोमाजी महाराज येतात म्हणे, नाही गेलं तर ते ओरडतात म्हणे. आणि मग लोकांनी त्यांना जबरदस्ती एका रूममध्ये बिंडून दिलं. त्या रूममध्ये खिडकी पण नव्हती, फक्त एक कवाड होतं, त्याला बाहेरून कुलूप लावलं. पण महाराज सकाळी जर कुलूप उघडलं तर महाराज तिथून गायब होते, कुलूप जसं तसं लावून होता. संध्याकाळी जेव्हा महाराज आले परत तर त्यांनी विचारलं का बाबा महाराज तुम्ही गेले कसं का? तर एक छोटंसं छिद्र होतं तिथं, सांगितलं की या छिद्रातून मी बाहेर निघून गेलो.
धन्यवाद सर. आपलं मत काय?
भाऊ जे बोलले हे सर्व सत्यकथा असल्यासारखे आहेत. त्यांचं सांगणं बरोबर आहे. असे बऱ्याच लोकाले महाराजाचे अनुभव लहानपणापासूनच आहेत, पण पहिले ते लहान असताना कोणी त्याचं मानलं नाही. जिथपर्यंत भुलाईच्या जंगलात गेले नाही तिथपर्यंत काही प्रगट झाल्यासारखे असं म्हणजे लोकाले चमत्कार झाले.
धन्यवाद. आपलं नाव काय?
पांडुरंग राठोड.
आपण काय म्हणाल देवीदास माऊलीच्या दृष्टांतासंदर्भात?
बाबाचे खूप मोठे मोठे चमत्कार आहेत. आम्ही बाबा इथं असताना आम्ही शेतात नेलं होतं बाबाला पाणी पाहासाठी, विहीर दाखवासाठी नेलं होतं. बाबाने गोटा मारला होता, गोटा फेकला होता विहिरीत, तर तिथं आम्ही विहीर खातली तर 12 फुटापासून पाणी चालू झालं होतं विहिरीत. खूप मोठे मोठे चमत्कार आहे बाबाचे.
धन्यवाद. आपलं नाव काय?
माझं नाव गणेश हिरवे आहे. आणि जेव्हा बाबा अस्तित्वात होते तेव्हा तर त्यांचा चमत्कार होताच, परंतु आज बाबा शिव झाले आहे. त्यानंतरसुद्धा आम्हाला भावी भक्तांना जे काही आम्हाला चमत्कार पाहायला मिळत आहे ते बंगडीच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद. आपलं नाव काय?
कमल किशोर ठाकरे.
ठाकरे भाऊ, देवीदास माऊलीची बंगडी नेहमीच चालू असते, या संदर्भात आपण काही बोलाल का?
देवीदास महाराजाची बंगडी, देवीदास महाराजांनी इथं स्वप्नात येऊन सांगितलं की माझी इथं बंगडी पाहिजे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जर बंगडी असेल तरच मी इथं थांबणार, नाही तर मी इथून निघून जाणार. असे चमत्कार महाराजांनी स्वतः सांगितले. आणि समाधीची जागा, समाधी जी आहे ती समाधीची जागा स्वतः महाराजांनी बसून बसून पाहिलं, त्याच्यातनी सर्व ते स्वतः जागा दाखवली, स्वतः पूजन केलं त्याचं, त्यावेळेस ते समाधी इथं झाली.
धन्यवाद. आपलं नाव काय?
नमस्कार, जय माऊली. मी दिलीप ठवडी.
आपण काही
भगवान मुंगसाजी महाराज
देवीदास माऊलीच्या संदर्भात काही सांगाल का?
100% देवीदास महाराज माझं भाग्य असं की महाराज माझ्याकडे 1900 आपल्या 17मध्ये माझ्या घरी मुंबईला येऊन गेले आणि त्यावेळेला माझं भाग्य असं की त्यानंतर मला मी इथे आहे, नितीन भाऊ किशोरदादा म्हणून यांच्या सेवेमध्ये मला इथे लाभ मिळाला, त्याचा मी खूप खूप आभारी आहे. आणि महाराजांचे चमत्कार असे आहे, त्यांनी माझ्या घरी येऊन सांगितलेलं की बाबा तू हे काम गावाच्या साईडला आहे, तर आज मी त्या सेवेत आहे, मला खूप आनंद आहे.
धन्यवाद. आपलं नाव काय?
मी अशोक कोकाटे, गीतकार संगीतकार आहे.
संगीतकार. आपण इथं देवीदास माऊलीच्या परिसरात भाविक भक्ताची वर्दळी असते आणि भाविक भक्ताची वर्दळी असून जन्मोत्सव असेल, पुण्यस्थिती असेल, त्या संदर्भात मोठमोठे प्रोग्राम होतात. या प्रोग्रामच्या संदर्भात काही सांगाल का?
प्रोग्राम तर सध्याची स्थिती अशी आहे की यांचं नवीन सुरुवात आहे. जेमतेम 7 वर्ष झाले बाबाजींना जाऊन, पण त्या मानाने इथलं जे आयोजक मंडळ आहे, नितीन भाऊ आहे, ठाकरे साहेब आहे, हे सगळे लोक मेहनत करून आणि भक्तांची सगळ्या साथ आहे, त्यामुळे ते एक दरवर्षी एक नवीन नवीन उपक्रम, त्याच्यापेक्षा अप असे प्रोग्राम इथे होत आहे. आणि चमत्काराविषयी मी बोलणार नाही. लोकांना मी असं आवाहन करेन की काही दोन प्रवाह आहे विचाराचे, कोणी म्हणते देव आहे, कोणी नाही, पण ज्यांना जर देव पाहायचा असेल त्यांनी करजगावला जरूर यावं, बंगईचं दर्शन घ्यावं.
हे होते देवीदास माऊलीच्या ट्रस्टचे लोक, कमलकिशोर भाऊ ठाकरे आहे आणि नागपूरहून आलेले आमचे बंधू सन्मान्य साहेब आहेत. खरोखर या देवीदास माऊलीच्या मंदिरात दर्शनाला जर भाविक भक्त आला तर ती बंगळी सदोनीत हलत असते, असं या भाविक भक्ताचं म्हणणं आहे. प्रोग्रेससाठी हरिचंद चव्हाणसह मी रामधन जाधव, परिवर्तन 24 news, तालुका प्रतिनिधी, darwha.